कल्याण नगरीला नावलौकिक मिळवून देणाऱ्या महनीय व्यक्तींचे एकत्रित स्मारक उभारण्यासाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिका पुढाकार घेईल, असे सुतोवाच आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी केले आहे. माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या संकल्पनेतून आणि कल्याण विकास फाउंडेशनच्या माध्यमातून संपन्न झालेल्या ऋणानुबंध कृतज्ञता सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून त्या बोलत होत्या. कल्याणला वेगळी ओळख प्राप्त करून देत आपल्या कार्यकर्तृत्वाचा राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर ठसा उमटवलेल्या 12 महनीय व्यक्तींच्या कुटुंबियांचा सन्मान यावेळी करण्यात आला. तसेच या 12 विभूतींवर आधारित दिनदर्शिकेचे मान्यवरांच्या हस्ते प्रकाशनही करण्यात आले. या कृतज्ञता सोहळ्यासाठी सुप्रसिद्ध रांगोळी कलाकार राज खैरनार यांनी या 12 रत्नांची काढलेल्या सुरेख रांगोळीचे सर्वांनीच कौतुक केले, तर चित्रकार राजेश पवार यांनी अतिशय कल्पकतेने साकारलेल्या 12 जणांच्या चित्रांनाही उपस्थितांनी मोठी दाद दिल्याचे दिसून आले. या संपूर्ण कार्यक्रमाची संकल्पना ही माजी आमदार नरेंद्र पवार, कल्याण विकास फाउंडेशन यांची होती, ज्याला संजय जोशी आणि पत्रकार शेखर जोशी यांचे सर्वोत्तम सहकार्य लाभले. तर या कृतज्ञता सोहळ्याचे यशोदा पाटील यांनी अतिशय सुंदर असे सूत्रसंचालन केले. यावेळी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड, आमदार विश्वनाथ भोईर, माजी मंत्री जगन्नाथ पाटील, भाजप जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी, भाजप मंडळ अध्यक्ष वरुण पाटील, शक्तिवान भोईर यांच्यासह माजी आमदार नरेंद्र पवार आणि कल्याण विकास फाउंडेशनच्या अध्यक्ष हेमा पवार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.